समोरची नदी वाशिष्ठी नदी आपल्याला दिसते. नाईक कंपनीच्या इथला परिसर आहे. आपण जर बघितलं तर इथं रिक्षा वगैरे लागतात. पुढे गेल्यानंतर आपल्याला ब्रिज पाहायला मिळतो, जो नाईक कंपनीचा ब्रिज आहे. तर ह्या ब्रिजवरनं पूर्ण पाणी जाते आणि जे नदीचं पात्र आहे ते पूर्ण ओलांडलं आहे आणि हे पूर्ण जे पाणी आहे ते इकडे येऊन आपण बघितलं जयंत साडी सेंटर वगैरे आहे ना, तिकडे भरायला सुरुवात झाली आणि खूप वेगाने पाणी हे इकडे भरायला सुरुवात झाली आहे. पावसाचा जोर कमी झाल्यानंतर पूर्ण चिपळूणमध्ये पाणी भरण्याची शक्यता आहे. आपण बघितलं न्यूज चॅनलवाले सुद्धा बरेचसे आपल्याला इथे पाहायला मिळत आहेत. चिंचनाक्यामध्ये बघू शकता किती वेगाने पाणी भरायला सुरुवात झाली आहे. मी मला वाटतं अर्ध्या तासापूर्वी गेलो होतो, त्यावेळेला ह्या मेडिकलपर्यंत पाणी होतं, पण अर्ध्या तासामध्ये जिथं वरपर्यंत पाणी आलं आहे आणि बरोबर चिंचनाक्याच्या चौकामध्ये गुडघ्याच्या वरती पाणी आलेलं आहे. काही जण नागरिक आहेत ते ह्या पाण्यामध्ये सुद्धा बाईक चालवण्याचा प्रयत्न करत आहेत, त्यामुळे बाईक मोठ्या प्रमाणावरती बंद पडत आहेत. आणि बघितलं तर इतर एक नागरिकाची टू व्हीलर आहे ती बंद पडलेली आहे, इकडे एकाची स्कूटर बंद पडलेली आहे. वरच्या साईडला आपण बघितलं, ज्या ठिकाणी पुढच्या साईडला आपण बघितलं तर तिकडे सुद्धा एक बाईक बंद पडलेली दिसते. वरच्या साईडला हा आईस फॅक्टरीला लोड जातो, राईस फॅक्टरी आणि ह्या चिंचनाका पूर्ण एक लेवल झालेली आहे. आता इथे बघा माझ्या गुडघ्यापर्यंत पाणी आलं आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणावरती आता सध्या चिपळूणमध्ये पाऊस चालू आहे आणि मुसळधार पावसामुळे चिपळूणमध्ये खूप वेगाने पाणी भरत आहे. नगरपालिकेचे जे कर्मचारी असतील ते आपल्या मदतीसाठी इथे हजर झालेले आहेत. ह्या बाजूला इकडे बॅरिकेशन सुद्धा लावलेलं आहे. प्रत्येकाने काळजी घेतली पाहिजे. चिंचनाक्यामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणावरती पाणी भरलं आहे आणि याच्यावरून तुम्ही अंदाज लागू शकता की बाजारपेठेमध्ये किती मोठ्या प्रमाणावरती पाणी भरलं असेल. नाईक कंपनीचं पाणी उलटून पूर्णपणे जयंत साडी सेंटरच्या इथं आलेलं आहे. त्यानंतर मा मच्छी मार्केट आहे ते पूर्ण पाण्याखाली गेलेलं आहे. ह्या बाजूला बारीक बॅरिकेशन लावल्यामुळे बरेचसे बघितलं तर इकडे टू व्हीलरवाले थांबलेले आहेत. त्यानंतर इंदिरा गांधी सांस्कृतिक केंद्राच्या इथं सुद्धा पाणी भरलेलं आहे, पूर्ण रस्ता पॅक झाला आहे तो. चिपळूणमध्ये मुसळधार पाऊस पडतोय आणि सकाळचे आता सव्वा नऊ झालेत. आपण बघितलं तर जे आईस फॅक्टरी आहे त्या ठिकाणी हळूहळू पाणी भरायला सुरुवात झाली आहे. पण जो मुसळधार पाऊस पडतोय आता सतत, त्यामुळे असं पाणी भरायला सुरुवात झालंय. जर असाच मुसळधार पाऊस सुरू राहिला तर तुम्हाला चिंचनाक्यांपासून सुद्धा पुढे जाता येणार नाही. बरेचसे जे नागरिक आहेत ते फारच्या बाजूलाच थांबले आहेत, कारण की नगरपालिकेने इथे बॅरिकेशन लावलेले आहेत. कोणाला इथे बाईक किंवा कोणत्याही प्रकारची गाडी घेऊन जाण्यासाठी परवानगी नाही आहे. तर काही जे नागरिक आहेत ते बरेचसे नागरिक आपण बघितले तर ते स्वतः पायी चालत जात आहेत पलीकडे. रात्रीपासूनच मुसळधार पाऊस पडतो आणि सकाळीच आपण बघितलं तर व्हॉट्सअप ग्रुपवरती मेसेज आलेला आहे की वाशिष्ठी नदीने सुद्धा धोक्याची पातळी ओलांडलेली आहे.
गुरं सोडली ना काय तिकडनं? हा हा काय करणार ना, जाता येणार नाही, बरोबर.
पाणी वाढलं तर काय करणार ना? हा, मतलब जेव्हा इकडे गेलं तर पाणी वाढतं
पाणी वाढतं. तर काकांनी सांगितलं की पाणी वाढलं तर गुरांना जाणं अशक्य होईल, त्यामुळे आता गुरं सोडलेली आहेत आणि त्या गुरांना जिकडे पाणी भरलं नाही त्या ठिकाणी हकलण्याचा प्रयत्न केला जातोय. वरच्या बाजूला म्हणजे आपण बघितलं तर त्या बाजूला इंदिरा सांस्कृतिक केंद्र, त्यासाठी वरच्या बाजूला रोड गेला बहादूरशाही साईडला, त्या त्या साईडला गुरांना हकलण्यात आलंय. आणि आपण बघितलं तर इथे गुडघाभर पाणी आहे आणि जो वाचनालयाचा रोड आहे त्या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणावरती पाणी तुंबतं. तर त्या ठिकाणी आपण बघितलं तर एकदम तलावाचं स्वरूप आलेलं आहे, नदीचं स्वरूप आलेलं आहे, कारण की त्या ठिकाणी कुठेही पाणी जाण्यासाठी मार्ग नाही आहे. त्यामुळे जेव्हा कमी पाऊस पडला तर इथे पाणी पाणी साठतं, पण आता तर मुसळधार पावसामुळे आपण बघितलं तर गुडघाभर पाणी साठलेलं आहे आणि हळूहळू चिपळूणमध्ये पाणी भरायला सुरुवात झालेली आहे. त्यामुळे सगळ्या नागरिकांना विनंती आहे कोणी बाहेर पडू नये. नगरपालिका प्रशासन काही सूचना देईल त्याप्रमाणे प्रत्येकाने त्याचं पालन करावं. आपण तिकडे बघितलं तर एक सायकलवाले सुद्धा आहेत, ते पलीकडे जाण्याचा प्रयत्न करतायत. बरेचसे काही लोक असतील एम I D सीमधून वगैरे नाईट करून आलेले वगैरे जे लोक आहेत त्यांना घरी जाण्यासाठी परतण्यासाठी प्रयत्न करतायत, पण इकडनं तुम्हाला कोणत्याही प्रकारची गाडी वगैरे घेऊन जाणं शक्य नाही आहे. कृपया कोणी इकडे आलात तर बाईक वगैरे असे पाण्यात टाकू नये. आपण बघितलं तर एक जो नागरिक आहे त्याची बाईक सुद्धा इथे स्कूटर आहे ती बंद पडलेली आहे. बरेच जण पलीकडे जाण्यासाठी एवढ्या मोठ्या पाण्यामध्ये सुद्धा बाईक टाकतात. इकडे सुद्धा काही नागरिक आहेत, ते आपल्याला इथे मधोमध उभे दिसतात. भाजीपाल्याची गाडी आपण जाताना बघतोय. हो का, ही जी स्कूटर आहे दोन्ही पण स्कूटर गेला तर आपण बघितलं तर पूर्ण सायलेन्सरच्या वरती पाणी जात आहे. गाडी बंद पडली, ही सुद्धा गाडी बंद पडलेली आहे. त्यामुळे कोणी पाण्यामध्ये गाडी टाकू नये.
खाली उतर तुझ्या हातात ना, खाली उतर, पिशवी वरती बसते. अरे खाली उतर रे, तो खाली उतर आणि बाहेर जात पाहिजे.
नदी जाते चिंचनाका सोडल्यानंतर आपल्याला लगेच जी नदी भेटते तिथं आपण बघू शकतो फक्त ब्रिजला पूर्ण पाणी टेकलंय आणि ह्या बाजूला तुम्ही बघितलं तर पूर्ण पाणी उलटून बाहेरच्या साईडला आलेलं आहे. म्हणजे नदीच्या पाण्याची पातळी आहे ती धोका धोका पातळीच्या वरती आलेली आहे. आपण बघितलं तर समोरचा जो ब्रिज दिसतोय त्या साईडला आपण भाजी मार्केटला वगैरे जातो, त्या साईडला बघितलं तिकडे सुद्धा ब्रिजला पूर्ण पाणी लागलंय आणि हे नदीचं पाणी आहे ते पूर्ण ह्या बाजूला उलटलंय आणि हा रस्ता पूर्ण पॅक झालाय. नदीचं पात्र आणि बाहेर इकडे काही टपऱ्या वगैरे आहेत, त्या साईडला आपण बघितलं तर पूर्ण एक भाग झालेला आहे, पूर्ण पाणी उलटलेलं आहे ह्या बाजूला. तुम्हाला हे सर्व पाणी दिसतं, हे नदीचं पाणी आहे. नदीचं पा नदीचं पाण्याचं पात्र उलटलेलं आहे आणि अजून सुद्धा चिपळूणमध्ये मुसळधार पाऊस चालू आहे, त्यामुळे असाच पाऊस चालू राहिला तर आपण बघितलं तर हे नदीचं पात्र इथपर्यंत आलंय आणि असाच पाऊस चालू झाला तर अजून ह्या बाजूला वगैरे ह्या बाजूला पाणी येण्याची शक्यता आहे. ताजा बाजारला जो रोड जातो ह्या ठिकाणी पूर्ण पाणी साचलंय, कारण की ह्या ठिकाणी कुठेही पाणी जाण्याचा मार्ग नसल्यामुळे जे पावसाचं पाणी आहे ते साठल्यामुळे हा पूर्ण रस्ता आहे तो ब्लॉक झाला आहे. आणि इथून चालत जाणं सुद्धा तुम्हाला शक्य नाही आहे. हळूहळू जे इकडचे दुकानदार बघतायत सर्व सुरक्षित स्थितीमध्ये दुकानाला आणण्याचा प्रयत्न करतायत, कारण की दोन तीन पायऱ्या फक्त बाकी आहेत, त्यानंतर पूर्ण पाणी आहे ते दुकानामध्ये शिरू शकतं. हे तुम्हाला जरा मी पुढपर्यंत दाखवण्याचा प्रयत्न करतो. त्या बाजूला आपण बघितलं तर तिकडे भाजीपाला मार्केट आहे, ताजा बाजार आहे, ताजा बाजार, आणि त्याच्या बरोबर बाजून नदी वाहते, तर त्या नदीचं पाणी आहे ते पूर्ण उलटलं आहे आणि नदीचं पात्र आणि जो ताजा बाजार आहे तो परिसर पूर्ण एक झाला आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणावरती आता चिपळूणमध्ये पाणी भरलेलं आहे. हे गेट बघितलं तर ह्या गेट उघडं आहे आता, तर ह्याचं पाणी सुद्धा हळूहळू इकडे भरायला सुरुवात झाली आहे. मार्केटला आलोय तर मच्छी मार्केटला आपण बघितलं तर पूर्ण इथं पाणी भरलंय. म्हणजे आपले जे शिव नदी आहे, बाजारपेठेतून नदी वाहते, तिचं पाणी आहे ते पूर्णपणे मच्छी मार्केटला उलटलंय आणि त्या नदीचं पात्र आणि मच्छी मार्केटचं मध मच्छी मार्केटमधला एरिया ते पूर्ण एक झालेला आहे. आपण ह्या साईडला बघितलं तर हे जे तिकडच्या बाजून जे पाणी येत आहे ते तिकडे हार्डवेअर वगैरे दुकान आहे, नाईक कंपनी आपण बोलतो, तिथल्या ब्रिजवरनं पूर्ण पाणी आहे ते उलटून ह्या भागावरती पूर्ण आलेलं आहे. जवळजवळ सकाळीच लवकर पाणी भरायला सुरुवात झाली होती, पण पाण्या पावसाचा वेग आहे तो काही कमी होत नाही. मुसळधार पाऊस कंटिन्यू चालू आहे, त्यामुळे हे खूप वेगाने कमी वेळामध्ये ह्या भागावरती पूर्ण पाणी भरलं आहे. आणि जे नाईक कंपनी आहे, त्यानंतर रिक्षा स्टँड वगैरे आहे, पलीकडच्या बाजूला आपण जयेश साडी सेंटर आहे, जयंत साडी सेंटरच्या इथपर्यंत पाणी आलंय. तिकडे जयंत साडी सेंटरच्या इकडे पाणी गेलं का वरती, वरपर्यंत आलंय? आता हे पाणी नदीचं लेवलच झाले नाही, नदीचंच पाणी उलटलेलं आहे सर्व, पूर्ण नदीची लेवल आहे. पण नाईक कंपनीच्या इथं वरती ते गाळे वगैरे त्याच्या पायटणीच्या वरती पाणी आलं असेल ना, रिक्षा वगैरे लागतात, तिथे सर्व पॅक झालंय ना.
तर न-, त्या साईडला नाईक कंपनी आहे, त्यासाठी रिक्षा वगैरे लागतात. त्या भागावरती सुद्धा आपण बघितलं तर खूप मोठ्या प्रमाणावरती पाणी आहे. कारण की मी अजून थोडं पुढे गेलो तर माझं ढोपरावर पाणी होईल. आता तुम्ही बघितलं तर मी थोडं ढोपराच्या खाली पाणी आहे, पण जसं पुढे पुढे आपण जातोय तसं तर पाण्याचे जी लेवल आहे ती वाढत जाते. आणि आपण बघितलं तर हे पाण्याचं जे मुवमेंट आहे ते हळूहळू ह्या बाजूला जाते. म्हणजे तिकडचं जे नदीचं पाणी आहे ते ह्या बाजूला प्रवाहानुसार पुढे पुढे जात आहे. त्यामुळे नदीचं आणि हे मच्छी मार्केटचं जे, अ, परिसर आहे तो एकच झालेला आहे. पूर्ण नदीच्या पात्रातलं पाणी ओलांडून पूर्ण परिसर आपण बघितलं तर एकच झालेला आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणावरती आता सध्या चिपळूणमध्ये पाऊस चालू आहे. बरेचसे काही नागरिक आपल्याला इथं उभे दिसत आहेत. या साईडला अजून बॅरिकेशन वगैरे केलेलं नाही आहे, पण चिंचनाक्यामध्ये असेल, त्यानंतर आईस फॅक्टरीच्या इथे असेल तर नगरपालिकेची, महानगरपालिकेचे काही कर्मचारी आपल्याला इथे मदतीसाठी पाहायला मिळतात. अजून सुद्धा आकाशाकडे बघितलं तर आपल्याला मोठ्या प्रमाणावरती
काय के मोटरे तो ये पानी है ना, थोड़ा पानी नहीं है.
आकाशामध्ये अजून सुद्धा ढग दिसत आहेत.
अभी बताता आपको कितना पानी है.
अवैध हे सर्व मच्छी मार्केटचा परिसर आहे. पुढे आपण गेलं तर त्या ठिकाणी, अ, गुहागर रोड आपल्याला लागतो. आणि, अ, ते एवढे पुढे गेले होते, मी इथंच उभा आहे, तर त्यांच्या ढोपराच्या वरती एकदम पाणी आलं. बाजारपेठेत आलो आहे. अ, या बाजूला आपण बघितलं तर जयंत साडी सेंटर, ते समोर, अ, जयशंकर साडी सेंटर आहे, तिथपर्यंत पाणी आलंय. इथं बघितलं सुराणा गार्मेंट म्हणून आहे, तिथपर्यंत पाणी आलेलं आहे. आणि पूर्ण जे हे पाणी आहे ते, अ, नदी वाहते. नाईक कंपनीच्या इथून जे ब्रिज आहे त्या नदीचं जे पूर्ण पाणी उलटून पूर्ण ह्या वरच्या बाजूला यायला सुरुवात झालेली आहे. एकंदरीत बघितलं तर काही गाड्या अजून सुद्धा चालू आहेत. हे जयंत साडी सेंटर आहे. सगळ्यांची सगळ्यात, अ, चिपळूणमधले सगळे जे चिपळूणमधले सगळे जे, अ, विक्रेते आहेत, व्यावसायिक आहेत, त्यांच्या, त्यांच्यामध्ये धाकधूक वाढलेली आहे. कारण की पावसाचा जोर कोणत्याही प्रकारे कमी होत नाहीये. रात्रीपासून जो मुसळधार पाऊस लागतोय तो कंटिन्यू चालू आहे. त्यामुळे सगळं जे पाणी साठून जे नदीला जाऊन मिळतंय, त्यामुळे जसं जसं पावसाचा जोर वाढतोय तसं तसं हे सुद्धा पाणी खूप वेगाने वरच्या साईडला येतंय. तुम्हाला पुढे गेल्यानंतर मी दाखवतो नदीचं आपल्याला तीर आणि पूर्ण नदी आपल्याला दिसते. नदीचा तीर आणि बाहेरच्या नाईक कंपनीच्या इथला जो परिसर आहे तो एकच झालेला आहे. पूर्ण एक नदीचं पात्र तयार झालंय. आपण बघितलं तर पूर्ण धोकादायक स्थिती आहे. तिथे आपण बघितलं समोर एक नागरिक आहे, ते येण्याचा प्रयत्न करतायत आणि जवळजवळ गुडघ्याच्या वरती म्हणजे कमरेपर्यंत पाणी येईल एवढं पाणी आता सध्या सुरू झालेलं आहे. आपण तुम्ही व्यवस्थित बघितलं तर हे नदीचं पाणी किती जोरात, किती मोठ्या प्रमाणावरती इकडे हळूहळू भरायला सुरुवात झाली याचा तुम्हाला अंदाज येईल. इथे बॅरिकेशन लावलेलं आहे.
बाजारपेठेमध्ये आलेलो आहे. जे सय-, जैन साडी सेंटर आहे ते माझ्या इकडच्या वरच्या बाजूला आहे आणि तुम्हाला मा-, मागच्या बाजूला जी नदी दिसते ती वाशिष्ठी नदी आहे. नाईक कंपनीचा ब्रिज सुद्धा तिथे आहे, कारण नाईक कंपनीच्या ब्रिजच्या इथलं पाणी वरती उलटून पूर्ण हा जो परिसरामध्ये पाणी घुसलेलं आहे, म्हणजे नदीचं पात्र आणि ही बाजारपेठ पूर्ण एक झालेली आहे. आणि आपण बघितलं तर हा पाण्याचा वेग खूप मोठ्या प्रमाणावरती आहे, कारण की मुसळधार पाऊस पडल्यामुळे आणि भरती असल्यामुळे खूप मोठ्या प्रमाणावरती पाणी बाजारपेठेमध्ये भरायला सुरुवात झाली. दुकान आहे तिथं बघितलं तर आपण इकडे सुद्धा हळूहळू, अ, गाळ्यामध्ये पाणी भरायला सुरुवात झाली आहे. आणि इकडे, अ, जैन साडी सेंटर आहे, त्या साईडला आपण बघितलं तर पुढं तिथं सुद्धा पाणी भरलंय. या साईडला आपण एक मेडिकल आहे, त्या मेडिकलमध्ये पाणी घुसलेलं आहे. इकडे आपण बघितलं तर छोटी, अ, वस्तू गिफ्टचं दुकान आहे, त्याच्यामध्ये सुद्धा हळूहळू पाणी भरायला सुरुवात झालेली आहे. तर एकंदरीत आपण बघितलं तर चिपळूणमध्ये खूप मोठ्या प्रमाणावरती पाऊस पडतोय आणि त्याचाच परिणाम बाजारपेठेमध्ये सुद्धा पाणी भरायला सुरुवात झाली.
यायला तेवढा वेळ लागेल.
इथे एक जैन मॅचिंग सेंटर आहे, तिथे तर फक्त काही दोन पायऱ्या झाल्यात पाणी भरण्यासाठी. एवढ्या मोठ्या प्रमाणावरती सध्या चिपळूणमध्ये पाऊस चालू आहे. प्रत्येकाने काळजी घेतली पाहिजे, कोणी बाहेर पडता कामा नये. बरेच जे नागरिक, अ, आपण बघतोय ते पाणी भरले ते बघण्यासाठी आलेले दिसत आहेत आणि एकदम वरपर्यंत इकडे पाणी आलेलं आहे. तुम्हाला मी एकदम, अ, परफेक्ट सांगायचं म्हटलं तर इथं हा जो चौक आहे पानगल्ली, त्या पानगल्लीपर्यंत इथं पाणी आलंय. पूर्ण इथे एक नदीचं स्वरूप झालेलं आहे. तिकडे वरच्या बाजूला चिंचनाक्यात आलात तर तिकडे सुद्धा पाणी भरायला सुरुवात झाली. आपण बघितलं तर इथे इकडे वैद्य फर्निचर वगैरे जो परिसर आहे चिंचनाक्याच्या इथला, तिथे मोठ्या प्रमाणावरती पाणी भरायला सुरुवात झाली. पावसाचा वेग काही कमी होत पावसाचा वेग कमी होत नाही, खूप मोठ्या प्रमाणावरती पाऊस पडतोय. तिकडे बघितलं तर काही दुकानं सुद्धा अजून उघडी आहेत, पण त्यांच्या पायरीपर्यंत पाणी पोचलेलं आहे. आणि पाऊस पाऊस एवढ्या मोठ्या प्रमाणात पडतोय की त्यांच्या या गाळ्यांमध्ये सुद्धा पाणी शिरू शकतं. प्रत्येकाने आपली काळजी घेतली पाहिजे. आपण बघितलं तर इथे काही नागरिक आहे, त्यांची बाईक सुद्धा बंद पडलेली आहे. भाजी मार्केटला चिपळूणच्या जुना स्टँड आहे, तिथे सुद्धा पाणी भरायला सुरुवात झाली आहे. खूप मोठ्या प्रमाणावरती आता चिपळूणमध्ये पाऊस पडतोय आणि वेगाने चिपळूणमध्ये पाणी भरतंय. दोन दिवसापूर्वीच आपण बघितलं तर आईस फॅक्टरी त्यानंतर साधारण वाशिष्ठी नदीची लेवल झाली होती, पण आज पूर्ण पाणी आहे ते उलटलंय आणि बाजारपेठेमध्ये घुसलंय. एवढ्या मोठ्या प्रमाणावरती आता सध्या चिपळूणमध्ये पाऊस चालू आहे.
मी आता भाजी मार्केटला आलोय चिपळूणच्या. तर चिपळूणच्या भाजी मार्केटला इथं या मगाशी जेव्हा मी आलो अर्धा एक तासापूर्वी तेव्हा इथे पाणी नव्हतं, पण खूप वेगाने हे पाणी चिपळूणच्या भाजी मार्केटमध्ये मी आलेलो आहे. एन डी आर एफची टीम दाखल झालेली आहे आणि ह्या ठिकाणी सुद्धा पूर्ण पाणी भरलेलं आहे. हा जो जुना स्टँड आहे त्या ठिकाणी पूर्णपणे पाणी भरलेलं आहे. N D R F team, Mahara Ratnagiri police इथे सर्वांच्या नागरिकांच्या मदतीसाठी उपस्थित आहेत. आणि आपण या साईडला बघितलं तर हा रिक्षा स्टँड आहे. इथे ह्या ठिकाणी पूर्ण रिक्षा स्टँडची कमानी आपल्याला दिसू शकते. इथे पूर्ण पाण्याखाली गेले. या ठिकाणी मेजर कलेक्शन आहे, इथपर्यंत हे वरती पाणी आलंय. एवढ्या मोठ्या प्रमाणावरती आता सध्या चिपळूणमध्ये पाऊस पडतोय. प्रत्येकाने सुरक्षित ठिकाणी जाण्याची गरज आहे, कारण की ह्या मुसळधार पावसामुळे चिपळूणमध्ये पाणी भरायला सुरुवात झालेली आहे. वेगाने पाणी भरतंय चिपळूणमध्ये. चिंचनाक्यातून पुढे आल्यानंतर तो ब्रिज लागतो, शिवनदी आहे. त्या शिवनदीला पूर्ण पाणी, शिवनदीच्या ब्रिजला पूर्णपणे पाणी टेकलं आहे. आणि काही वेळातच अशी शक्यता आहे की ह्या ब्रिजवरनं सुद्धा पाणी जाईल. चिंचनाक्यामध्ये सुद्धा खूप वेगाने पाणी भरतं आहे. आईस फॅक्टरी फुल झालेली आहे. त्यानंतर मच्छी मार्केटमध्ये पूर्णपणे पाणी भरलेलं आहे. त्यानंतर तुम्ही पुढे आलात नवीन जुन्या स्टँडच्या इथे, जुन्या स्टँडच्या इथे सुद्धा पाणी भरलेलं आहे. जय जैन साडी सेंटर आहे, त्याच्या वरपर्यंत पाणी आलं आणि तिकडे आपण बघितलं तर खूप मोठ्या प्रमाणावरती आणि खूप वेगाने पाणी भरतं आहे बाजारपेठेमध्ये. आणि पाऊसच एवढा मुसळधार आहे, त्यामुळे खूप वेगाने पाणी भरतं आहे. तर पूर्ण समोरचा जो भाग दिसतोय ना, हा वाशिष्ठी नदीचा भाग आहे, नाईक पुलाचा परिसर आहे. त्या ठिकाणी आपण बघितलं तर पुढे रिक्षा वगैरे लागायचा. तर त्या ठिकाणचा नदीचा, वाशिष्ठी नदीचा भाग आणि हा इकडे जैन साडी सेंटर आणि बाजारपेठ एकच झालेली आहे. आणि हळूहळू हे पाणी खूप मोठ्या प्रमाणावरती इकडे उलटायला सुरुवात झाली. तुम्ही पाण्याचा वेग बघितला तर किती मोठ्या प्रमाणावरती पाणी बाजारपेठेमध्ये घुसतंय हे तुम्हाला अंदाज येईल.